मी जवळपास एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून या जुन्नर शहरामध्ये शिवसेनेचा शिवसैनिक, शिवसेना शहर प्रमुख, शिवसेनेचा नगरसेवक, शिवसेनेचा नगराध्यक्ष आणि शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून काम केलेलं आहे. हे काम करत असताना पहिल्यापासून ज्यावेळेस या शहरामध्ये शिवसेना नावाचा पक्ष अत्यंत छोट्या स्वरूपात होता, तो पक्ष मी शहरप्रमुख झाल्यानंतर वाढवत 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 मोठा करत इतका मोठा झाला पक्ष की त्या पक्षाचा नगराध्यक्ष शेवटी शिवसेनेचा झाला. इतका मोठा पक्ष हा मी आजपर्यंत आणून केला. हा पक्ष वाढवत असताना आम्ही ज्या काही खस्ता खाल्ल्या, वास्तविक तुम्हाला आता मला सांगायला कसं तरी वाटतंय, परंतु जवळपास तीस ते पस्तीस केसेस ह्या आंदोलनाच्या माध्यमातून असो, इतर काही गोष्टींच्या माध्यमातून असो, त्या माझ्यावर झाल्या. माझ्या कुटुंबानं त्या सगळ्या गोष्टी पस्तीस वर्ष ह्या गोष्टी झेलल्या, त्या भोगल्या आणि त्या माध्यमातून आमचं नेतृत्व हे पुढं आलेलं. आणि एवढं सगळं असताना गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्यावेळेस मी दोन हजार एक साली थेट जनतेतनं झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर निवडून आलो होतो, त्यानंतरही माझा लहान भाऊ हा नगरसेवक म्हणून माझ्या खालसा माळेवाडा या वॉर्डामध्ये निवडून आला, त्यात तो त्यानंतर तो नगराध्यक्ष झाला. या सर्व कालावधीमध्ये आम्ही पक्ष वाढवण्यासाठी, पक्ष संघटना वाढीसाठी
एक दोन मिनिटं तुम्हाला थांबवतोय. तुम्ही सांगताय तुम्हाला पक्षाने उमेदवारी दिली, नगराध्यक्ष केलं, जिल्हा प्रमुख केलं, तुमच्या बंधूंना नगरसेवक केलं, तुमच्या बंधूंना नगराध्यक्षही पद केलं, तरी तुम्हाला ह्या वेळेस पक्ष उमेदवारी का का हवी होती?
नगराध्यक्ष केलं. हां, नाही, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे जी आम्ही पक्षाची सेवा केली, आमच्या कुटुंबाने जी पक्षाची सेवा केली, त्या सेवेच्या माध्यमातून आज जी या ठिकाणी उमेदवारीचा जेव्हा विषय आला, ती ही उमेदवारी ज्यावेळेस जर कधी आज या जुन्नर शहरामध्ये ही नगरपालिकेच्या निवडणुकीची मध्ये जर ओपन पुरुष आली असती, सर्वसाधारण जागा आली असती, ओपन पुरुष आली असती, ओपन महिला आली असती, तरीसुद्धा आम्ही उमेदवारी निश्चितपणे मागितली नसती. परंतु एक हक्क म्हणतो आमचा की ओबीसी महिला ही जागा आल्यानंतर त्या जागेवर माझ्या पत्नीला उमेदवारी मिळावी याकरिता मी पक्षाकडे आग्रह धरला होता.
निश्चितच तुम्ही म्हणताय तसं, तर मग इतर उमेदवार ओबीसी नाहीत का?
नाही ना, तुम्ही सांगा ना, जो शिवसेनेने उमेदवार दिला आहे तो ओबीसी आहे का?
तुम्ही मोठा आरोप करता याची जाणीव आहे तुम्हाला?
निश्चित मला जाणीव आहे. निश्चितपणे या महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहत असाल तर ओबीसी समाजावर गेले अनेक वर्ष जो अन्याय चाललेला आहे, तो अन्याय हा ओबीसी समाज कितीही जरी आज दाबून असला तरी तो अन्याय मतदानाच्या निप-, निमित्तानं नक्की नक्कीच तुम्हाला उफाळून आलेला दिसेल.
तुम्हाला नक्कीच हे ओबीसी नाहीत असं तुमच्या म्हणण्यानुसार जरी आम्ही ऐकलं तर तुम्ही तुमच्या पक्षश्रेष्ठींकडे याची द दखल घ्यायला का नाही सांगितलं?
हां, यो मी मी पक्षश्रेष्ठींना या गोष्टीची पूर्णपणे कल्पना दिली होती. मी त्या स्वरूपात लेखी स्वरूपात माझं पत्र पक्षश्रेष्ठींना दिलं होतं की ही जागा जी आहे नगराध्यक्षपदाची ही ओबीसींसाठी राखीव आहे आणि या जागेवर कोणत्याही परिस्थितीत ओबी मूळ ओबीसींनाच उमेदवारी देण्यात यावी. इथून इतर कुणबी पक्षा कुणबी जातीचे सर्टिफिकेट घेतलेल्यांना ही उमेदवारी देऊ नये असं मी पक्षांना कळवलं होतं.
कुणबी हेच ओबीसी आहे. आजकाल आपण वात बघितलं तर कुणबी हेच इतर मागासवर्गीयांमध्ये आता, तरी तुमचा आक्षेप का? का व्यक्तिगत आक्षेप मानता येईल?
नाही आता नाही, हा माझा व्यक्तिगत आक्षेप अजिबात नाही. परंतु आज जे आपण पाहतोय की जे आंदोलन महाराष्ट्रभर झाली त्या संपूर्ण आंदोलनामध्ये जे ओबीसींवर अतिक्रमण केलं, कुणबी जातीचं जे ओबीसीवर अतिक्रमण झालं, त्या अतिक्रमणाच्या माध्यमातून ओबीसी समाज हा प्रचंड नाराज आहे.
ओके, तर आणखी एक विचारायचं झालं तर तुम्हाला, तुम्ही ओबीसी ओबीसी करताय तर तुम्ही ओबीसींसाठी इथून मागे समता परिषदेमधून काय काय केलेलं आहे?
नाही, ओबीसींसाठी समता परिषदेच्या माध्यमातूनही बरीचशी कामं आपण केली. ओबीसींच्या मुलांना कुठं प्रशिक्षण द्यायचं असेल, त्यांना कुठं नोकऱ्यांमध्ये कामं करायची असतील, या सगळ्या गोष्टींचे आमच्या कामाचा लेखाजोखा आज ओबीसी समाजापुढं आहे.
तुम्ही नक्कीच ओबीसी कार्ड खेळताय हे मान्य आहे आम्हाला, पण ऐका, तुम्ही ओबीसी कार्ड खेळताय हे ठीक आहे, पण नक्कीच तुमच्या तितकाच ताकदीने ओबीसी समाज तुमच्या पाठीशी राहील का?
नाही कार्ड हां हां शंभर टक्के राहील, पूर्ण गॅरंटीने सांगतो, पूर्ण गॅरंटीने सांगतो, शंभर टक्के ओबीसी समाज एक एकवटल एकवटल नाही, ओबीसीसाठी एकवटल, हा ओबीसीसाठी एकवटल.
पूर्ण गॅरंटीनिशी? एक वटल तुमच्यासाठी, ओबीसीसाठी एक वकरी. ओके,
आज जुन्नर नगरपालिकेमधली जर तुम्ही अवस्था पाहिली तर प्रभाग क्रमांक एक पासून प्रभाग क्रमांक दहा पर्यंत जो उमेदवार गेली अनेक वर्षे, म्हणजे मी तर म्हणतो त्याच्या आयुष्याच्या सुरुवातीपासून जो उमेदवार शिवसेनेचं काम करत होता तो उमेदवार आज राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी त्यांनी घेतली. जो उमेदवार भारतीय जनता पक्षाचं काम करत होता त्या उमेदवारांनी आज शिवसेनेची उमेदवारी घेतली. इतरही बाकीच्या प्रभागांमध्ये जर तुम्ही जाल, प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही बघाल, वॉर्ड क्रमांक दोन मध्ये पाहाल तर ज्या उमेदवार आहेत त्या उमेदवार वर्षानुवर्ष त्या उमेदवार काँग्रेसच्या विचारसरणीच्या उमेदवार होत्या आणि आज त्या हिंदुत्वाच्या विचार म्हणजे शिवसेनेचा उमेदवार झाल्यात. अशा प्रत्येक प्रभागामध्ये चिन्ह, तुम्ही जरी चिन्ह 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 म्हणत असाल तरी प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवार यापूर्वी कुठल्या चिन्हाचं काम करत होता, आता तो उमेदवारी कुठल्या चिन्हाच्या निमित्ताने लढवतोय हा देखील मोठा प्रश्न आहे. त्यामुळे जनता जी आहे ती यावेळेस निश्चितपणे चिन्हाकडे न बघता व्यक्ती म्हणून मतदान करेल. कारण तुमचं जे मतदानाचं मशीन असतं त्या मशीनवर चिन्हाच्या अगोदर नाव लिहिलेलं असतं आणि जनता ही सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे, त्यांना नाव वाचता येतं आणि ते नाव वाचूनच जनता मतदान करेल असा मला ठाम विश्वास आहे.
म्हणजे शंभर टक्के ओबीसी तुमच्या पाठीशी राहणारच.
नाही नाही आता तुम्ही चिन्हावरनं परत ओबीसींवर कसं काय येत आहे?
नाही नाही सांगतो तुम्हाला, ऐका.
आपला आपला हा आपला ओबीसीचा मुद्दा संपलाय. आता तो आता तुमचा चिन्हाचा मुद्दा जो होता त्या चिन्हाच्या मुद्द्याला मी तुम्हाला सांगितलं.
हा, ओबीसी. हा, पण तुम्ही म्हणताय ना व्यक्तिनिष्ठ, म्हणून परत ओबीसीचा मुद्दा वर काढायची वेळ आली.
नाही नाही व्यक्तिनिष्ठ म्हणून चिन्हाचा जो विषय येतो, तुम्ही जो चिन्हाचा मला प्रश्न विचारला त्या चिन्हाच्या प्रश्नाला मी हे उत्तर दिलं की चिन्ह जास्त मायने राहत नाही. मतदान यंत्रावर जे तुमचं नाव लिहिलेलं असतं त्या नावावर लोक मतदान करतात याचा मला विश्वास आहे.
म्हणजे तुम्हाला चिन्ह कुठलंही भेटो, विजय तुमचाच होईल असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के चिन्ह चिन्ह कुठलंही असो, तुम्हाला सांगतो, चिन्ह कुठलंही असो, चिन्ह हा विषय नसतो. शेवटी त्या चिन्हाला कोण लढतंय हे महत्वाचं असतं. विकास हा थांबत नसतो, विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया. मला जे अपेक्षित आहे विकास, तुम्ही जो विकास मानता, विकास मला जो अपेक्षित आहे तो विकास मला अपेक्षित आहे व्यक्तिकेंद्रित विकास. तुम्हाला माहिती आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो, या जुन्नर तालुक्यामध्ये दहा वर्षांपूर्वी I T I मंजूर झाले होते. दहा वर्ष झाले, कदाचित तुम्हाला कुठल्यांना कल्पना नसेल, पण जुन्नर तालुक्यासाठी दहा वर्ष झाले I T I मंजूर होऊनही आजही जुन्नर तालुक्यामध्ये I T I सुरू झालं नाही. मी त्यासाठी प्रयत्न करणार. नगरपालिकेच्या मालकीची जी खाली जागा आहे की ज्या ठिकाणी मी नगराध्यक्ष असताना तिथं दहा खोल्या शाळांची बांधली होती, ती शाळा आज जवळपास बंद अवस्थेत आहे. ती शाळा आपण त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं जे I T I आहे, औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, ते औद्योगिक प्रशिक्षण केंद्र आपण त्या ठिकाणी काढून विकास जो तुम्ही म्हणताय हा मला तरुणांचा विकास करायचा आहे, शाश्वत विकास करायचा आहे, तरुणांचा विकास करायचा आहे, तरुणींचा विकास करायचा आहे, या माध्यमातून मी विकास राबवतो.
शाश्वत.
दुसरा विकासाचा एक तुम्हाला मुद्दा मी सांगतो की मी नगराध्यक्ष असताना वरल्याळी येथे एक खूप मोठी जागा त्यावेळच्या श्रीमती थोरात म्हणून एक शिक्षिका होत्या जुन्नर नगरपालिकेच्या शाळेमधल्या, त्या बाईंनी ती शाळा मी नगराध्यक्ष असताना मला बक्षीस म्हणून दिली.
बाप.
बक्षीस म्हणून दिली असताना त्या नाही मला दिली, मी ती जागा वैयक्तिक स्वीकारली नाही.
तुम्हाला वैयक्तिक का नगरपालिकेत?
मी ती ती आजही त्याचं बक्षीसपत्र आहे ते माझ्याच नावाने, पण मी ती जागा नगर, कारण त्याच्यावर माझा अधिकार नव्हता, त्या बक्षीसपत्र माझ्या नावाने बक्षीसपत्र होऊनही मी ती जागा नगरपालिकेच्या नोंद केलेली आहे त्या ठिकाणी. त्या ठिकाणी मी त्यानंतर स्वर्गीय आपल्या पुणे जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री स्वर्गीय गिरीश भाऊ बापट यांच्या माध्यमातून दोन कोटी रुपयांचा निधी मिळवला आणि त्या ठिकाणी मी अत्यंत चांगलं असं महिला अस्मिता भवन बांधलेलं आहे. माझ्याकडं कुठली गेल्या दहा पंधरा वर्षात माझ्याकडं कुठली सत्ता नसताना मी एवढं मोठं काम त्या ठिकाणी करून गेलो. आणि भविष्यकाळात मग त्या केंद्र शासनाच्या योजना असो, राज्य शासनाच्या योजना असो, या योजना या जुन्नर नगरपालिकेमध्ये आणून महिला बालकल्याण समितीमार्फत त्या ठिकाणी महिलांच्या सक्षमीकरणासाठी काय काय करता येईल, मग ते महिलांकरता रोजगार असू देत, महिलांकरता उद्योग असू देत, महिलांकरता इतर काही गोष्टी असू देत, महिलांकरता अभ्यासिका असू देत, महिलांकरता हॉस्टेल असू देत, या गोष्टी त्या ठिकाणी इतकी प्रचंड तीन मजली इमारत आपण त्या ठिकाणी बांधली. पूर्ण ती इमारत फर्निचरनी सज्ज अशी इमारत आहे आणि त्या ठिकाणी आपण महिलांच्या सबलीकरणासाठी चांगल्या प्रकारे काम करणार.
हे झालं महिलांसाठी. अ, इतरांसाठी काय काय करू इच्छिता? दलित वर्गासाठी आपल्या आपल्या जुन्नर शहरामध्ये भरपूर प्रमाणात मुस्लिम आहेत, हे आहेत, ते आहेत.
हे पहा, आता आपल्या सर्वांना माहिती असेल की आपला जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका म्हणून जाहीर झालेला आहे.
त्यांच्यासाठी काय करू इच्छिता तुम्ही?
जुन्नर नगर परिषदेच्या मालकीचं चाळीस एकरचा पद्मावती तलाव आज जुन्नर नगर परिषदेच्या मालकीचा आहे, जो शिवनेरी किल्ल्याच्या पाठीमागे आहे, सोमतवाडीच्या हद्दी आहे.
पाठीमागे सोमतवाडीच्या हद्दीमध्ये.
परंतु हद्द जरी सोमतवाडीची असली तरी त्या ठिकाणी ती जागा जी मालकी आहे ती जुन्नर नगर परिषदेची आहे. अर्थात त्या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणात अतिक्रमण झाले, आपण त्या विषयावर आपण नंतर अतिक्रमण काढण्याचे प्रयत्न करू. परंतु त्या ठिकाणी आजपर्यंत आपल्याला म्हणावं तसं काही काम करता आलं नाही. आत्ता नुकतंच खासदार अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून सहा कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी आत्ता प्रा प्राथमिक स्वरूपात प्राप्त झालेला आहे. भविष्यात देखील तिथं मोठ्या प्रमाणात निधी आणून आपण त्या ठिकाणी एक छान असं पर्यटन केंद्र त्या ठिकाणी उप विकसित करण्याचं काम करणार आहोत.
हे
जर कधी मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख राहिलो असेल तर हां, शिवसेना सहा साली मी शिवसेनेचा जर जिल्हा प्रमुख राहिलो असेल तर जिल्हा प्रमुख राहिल्यानंतर परत खालचं कुठलं पद घ्यावं शिवसेनेचं, हे एक शिवसेनेमध्ये मी एक मी एक शिवसेनेमध्ये सध्या एक ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून मी काम करत होतो.
दोन हजार चार नाही नाही नाही, ते तुमचा मनाचा मोठेपणा असतो.
हे काम करत असताना मी शिवसेनेकडे उमेदवारी मागितली. शिवसेनेकडे उमेदवारी ज्या क्षणी निवडणुका जाहीर झाल्या, ज्या क्षणी या जुन्नर नगर परिषदेचं आरक्षण जाहीर झालं, त्या क्षणी माझ्या पत्नीनं या ठिकाणी सांगू बाईट देऊन सांगितलं, पत्रकारांना सांगितलं की मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार, शिवसेनेकडनं लढवणार आणि शिवसेनेचा भगवा हा जुन्नर नगर परिषदेवर फडकवणार, हे ही माझ्या पत्नीने त्याच वेळेस जाहीर करून टाकलं. हे जाहीर झाल्यानंतर काही मध्यंतरीच्या कालावधीमध्ये अशा काही गोष्टी घडल्या, जे तुम्ही जे म्हणताय की तुम्ही शिवसेनेचे असून तुम्हाला शिवसेनेची उमेदवारी का मिळाली नाही वगैरे, तर मी तुम्हाला सांगतो, इतक्या चुकीच्या पद्धतीने राजकीय घडामोडी घडत गेल्या, इतक्या चुकीच्या पद्धतीने राजकीय घडामोडी घडत गेल्या की न कोणाला अपेक्षित असणारी, ना शिवसैनिक, तमाम शिवसैनिकांना अभिप्रेत असणारी एक घाणेरडी युती या तालुक्यामध्ये, या शहरामध्ये करण्याचा प्रयत्न या शिवसेना उबाठा आणि शिवसेना शिंदे गटातल्या लोकांनी केला. आणि त्यावेळेस मी माझी जाहीर नाराजी व्यक्त केली. मी माझी जाहीर नाराजी मातोश्रीपर्यंत लेखी स्वरूपात व्यक्त केली की अशा प्रकारची जर युती होणार असेल, शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या दोन्ही गटांची जर युती होणार असेल तर मला शिवसेनेची उमेदवारी नको, अशा पद्धतीने मी जाहीर केलं.
मग त्यांच्याकडून तुम्हाला काय रिप्लाय आला?
काहीच रिप्लाय आला नाही मला त्यांच्याकडनं, असं होईल, असं होणार नाही, असं होणार नाही, असं करत करत त्या कालावधीमध्ये मी अशा प्रकारची यांची युती होती तर त्याच्यातून मला माझी उमेदवारी नको होती, म्हणून मी भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली. भारतीय जनता पक्षाने उमेदवारीची मागणी माझी मी मागणी करत असताना त्यांच्या विचारार्थ माझं नाव आलं असताना अचानक त्यांना शिंदे गटाकडनं युतीचा प्रस्ताव दिला गेला आणि आपण युती करूया आणि आपण निवडणुका एकत्रित लढूया असं भारतीय जनता पक्षाबरोबर शिंदे गटाच्या लोकांनी केलं आणि एक त्यामुळं माझी उमेदवारी त्यावेळेस मागं आली. म्हणून भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्षपदाची जागाच मिळाली नाही, म्हणून मला नाईलाजाने तिथून भारतीय जनता पक्षाकडनं माघार घ्यावी लागली. आणि ही माघार घेत असताना मी ठरवलं की मी अपक्ष निवडणूक लढवणार.
आणि विजयाचा निर्धार करणार.
विजयाचा निर्धार माझा तर आहेच आहे, पण विजयाचा निर्धार जनतेने केलेला आहे.
उमेदवार मपा काजळे यां- यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे पहा, त्यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर आपल्याला पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र पण पुरणार नाही. परंतु ज्या माणसानं या ठिकाणी शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही पक्षांची युती झालेली असताना या माणसानं या ठिकाणी स्वतःच्या पत्नीला जर पक्षाने आपल्याला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली तर आपण स्वतः नगरसेवक म्हणून पदाची देखील त्यांनी उमेदवारी भरली. मला म्हणायचं असं आहे की हे जे तिन्ही चारी जे उमेदवार आहेत, हे तिन्ही चारी उमेदवार हे हा जो उमेदवार आहे हा याची बायको आहे, हा जो उमेदवार आहे तो त्याची बायको आहे, हा जो उमेदवार आहे तो त्याची सून आहे. परंतु माझा जो उमेदवार आहे, हा जो उमेदवार आहे हा वैयक्तिक त्याची पर्सनॅलिटी असणारा, वैयक्तिक व्यक्तिमत्व असणारा हा उमेदवार आहे. सौ कांचन सुनील मेहेर हा त्याचं वैयक्तिक व्यक्तिमत्व आहे. त्या व्यक् त्या व्यक्तीला सौ कांचन सुनील मेहेर या नावाने, कांचन मेहेर या नावाने ओळखणारी जुन्नरमधली संपूर्ण जनता आहे. आणि तुम्ही जर काजळ्यांच्या बाबतीत जर मला प्रश्न विचाराल तर काजळे हा माणूस हा व्यक्तिगत स्वार्थासाठी सगळ्या गोष्टी करत आलेला आहे. आज पण त्या माणसाची समाजात असणारी जी प्रतिमा आहे ती प्रतिमा तुम्ही कोणालाही जाऊन विचारा, जुन्नरची जनता आज रस्त्याने पाहतेच आहे. त्याच्यामुळं जनतेच्या मनामध्ये त्यांच्याविषयी काय आहे, तर माझ्याविषयी जे जनतेच्या मनात त्यांच्याविषयी आहे तेच माझ्याविषयी. मी जुन्नरचाच नागरिक आहे, मला काही वेगळं नाही त्यांच्याविषयी.